तळणीचे मोदक तेही 7 ते 8 दिवस अगदी सहज असे टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. त्याच्या कळ्याही छान पडतात आणि अजिबात तेलात मोदक फुटत नाही. सर्व बाजूने व्यवस्थित असा तळला गेलाय आणि हा मोदक अगदी खुसखुशीत असा झालाय. तर याची रेसिपी आपण पाहूयात. सर्वात प्रथम आपण इथे मोदकाच्या पारीचे पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी इथे 1 वाटी एवढे गव्हाचे पीठ घेतलेत. ज्या वाटीने गव्हाचे पीठ घेतले त्या वाटीनेच मी बारीक रवा घेतलाय, अर्धी वाटी. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाडा रवा थोडा मिक्सरला भरडून घ्यायचा आणि चवीपुरते मीठ घालून हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. या पिठामध्ये आपण मोहन घालायचे, त्यासाठी मी इथे 4 चमचे एवढे तूप गरम करून घेतले. हे तूप व्यवस्थित असं कडकडीत तापवून घ्यायचं आणि या पिठामध्ये घालायचं. हे तूप गरम असतं म्हणून आपण हे चमच्याने आधी पिठामध्ये मिक्स करायचं. त्यानंतर आपण हाताने व्यवस्थित असं संपूर्ण तूप हे पिठाला चोळून घ्यायचं आणि त्या पिठाची अशी मूठ तयार झाली पाहिजे. आता या पिठामध्ये आपण थोडं थोडं करून असं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित आपण जसं पुरीला आपण पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. अगदी घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. जेवढं घट्ट पीठ मळणार तेवढे आपले मोदक खूप छान वळले जातात. आता आपले पीठ मळून झाले, आपण हे अर्धा तास एवढं पीठ झाकून ठेवूया, म्हणजे आपला रवा त्याच्यामध्ये चांगला फुलून येईल. मोदकाचं सारण बनवण्यासाठी मी ते 2 वाटी एवढं ओलं खवलेलं खोबरं घेतलंय. हे ओलं खोबरं 2 ते 3 मिनिटं असं मंद आचेवरती परतून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं की काही वेळा मोदक हे जास्त वेळ राहिले ना की त्यातून पाणी सुटतं, तर ते 2 ते 3 मिनिटं असं परतल्यामुळे त्यातून पाणी सुटत नाही आणि जे खोबऱ्याला जो ओलावा असतो तो सुद्धा थोडा कमी होतो. खोबरं व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा एवढं तूप घालून ते पुन्हा एकदा परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण 1 वाटी एवढं किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर खोबरं हे थोडं परतून घ्यायचं, नाहीतर ते पातेल्याला आपलं चिटकू शकतं. गूळ आणि खोबरं हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. गूळ ह्याच्यामध्ये खोबऱ्यामध्ये व्यवस्थित असा वितळला गेला पाहिजे. सुरुवातीला आपण खोबरं भाजून घेतल्यामुळे आपलं सारण हे पटकन तयार होतं. इथे पाहू शकता की गूळ ह्याच्यामध्ये पूर्णपणे वितळला गेला. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा एवढी वेलची पूड कुटून घालूयात. त्याचबरोबर थोडंसं मी जायफळ हे किसून घालत आहे. हे जायफळ आणि वेलची पूड हे सगळ्यात शेवटी घालायचं. जायफळ आणि वेलची पुडी सर्वात शेवटी घातल्यामुळे त्याची चव ही तशीच राहते आणि याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकतो सारणामध्ये. मोदकासाठी जे आपल्याला सारण हवं आहे ते आता तयार झाले. मोदकाच्या सारीसाठी जे आपण पीठ मळून ठेवलं ते इथे पाहू शकता की अजिबात ते सैलसर झालं नाही आहे. आता आपण त्याचे पाऱ्या लाटून घेऊयात. मोदकाची पारी लाटण्यासाठी पिठातला थोडासा एक गोळा घ्यायचा, म्हणजे अगदी पुरी आपण लाटतो ना तेवढा गोळा घ्यायचा आणि पोलपाटाला मी आधी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आता आपण ही पातळ अशी त्याची एक पारी लाटून घ्यायची आहे. इथे पाहू शकता की आपलं सारणसुद्धा चांगलं असं कोरडं झालं आहे. ते कोरडं झाल्यामुळे आपलं सारण ना मोदक हे आपले 7 ते 8 दिवस असे चांगले टिकतात.
चमच्याभर सारण घेऊन साईडने आपण पारीच्या पाण्याचं बोट लावून घ्यायचं. पाण्याचं बोट लावल्यामुळे काय होतं, आपलं मोदक हा तेलामध्ये अजिबात फुटत नाही आणि पीठ हे घट्टसर असल्यामुळे आपल्या मोदकाला चांगल्या अशा कळ्या पडल्यात. आता आपण हे सारण थोडं आतमध्ये दाबून घ्यायचं आणि हे टोक पूर्णपणे मोदकाचं बंद करून व्यवस्थित असं बंद करायचं त्याचा. इथे पाहू शकता की किती छान आपला मोदक असा वळला गेला आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा मोदक वळून घ्यायचे.
इथे पाहू शकता की आपले मोदक हे सगळे वळून झालेत. आता आपण ते तळून घेऊयात. मोदक तळण्यासाठी आपल्याला तेल हे कडकडीत तापवायचं नाही, साधारण तापवून घ्यायचं तेल. आणि आता आपण हे एक एक करून मोदक त्याच्यामध्ये सोडूयात. इथे पाहू शकता की तेल हे जास्त तापलेलं नाही, त्याच्यामुळे बुडबुडे सुद्धा जास्त येत नाहीयेत त्याच्यावरती. तेल जास्त तापवायचं नाही, कारण जर जास्त तेल तापवलं तर ते करपले जातील आणि आतपर्यंत व्यवस्थित शेकले जाणार नाहीत आणि आपले मोदक हे खुसखुशीत नाही होणार. तेलामध्ये जेवढे मावतील तेवढेच आपण मोदक सोडून घेऊयात. तेलामध्ये सोडल्या सोडल्या हे मोदक आपल्याला परतायचे नाहीयेत, ते तसेच ठेवायचे. अगदी 2-3 मिनिटं आपल्याला हे मंद आचेवरती मोदक तळून घ्यायचे. इथे पाहू शकता की एखाद मिनिटानंतर आपले मोदक हे थोडे तेलातून असे वर येऊ लागले. 2-3 मिनिटं झाल्यानंतर आपण हे थोडे पलटून घेऊयात. त्यामुळे मोदक हा आपल्याला दुसऱ्या बाजूने परतताना थोडा वेळ लागतो, म्हणून आपण दुसऱ्या बाजूने फ्राय करण्यासाठी आपण हे सतत असं परतत राहायचंय, मग ते एकसारखे तळले जातात. आता आपले हे फ्राय करून झालेत, आता हे आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा मोदक तळून घेऊयात. आपले सर्व मोदक हे तळून झालेत. इथे बघू शकता की छान असे ते तळले गेलेत. मी एक फोडून दाखवते, ते अगदी खुसखुशीत असे झालेत आणि आतून पण ते व्यवस्थित असे शेकले गेले.
तळलेला मोदकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.